नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे आपल्याला लाडू बनवायचे आहेत थंडी स्पेशल. तर मी इथे पाव किलो खारीक, पाव किलो खोबरं घेतलेलं आहे, पाव किलो उडदाची डाळ घेतलेली आहे, पन्नास ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि पन्नास ग्रॅम काजू बदाम, चार चमचे मगजबी आणि चारोळी घेतलेली आहे आणि अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तर आपल्याला गूळ सोडून बाकी जे साहित्य आहे का असं भाजून घ्यायचं आहे, थोडंसं तूप घालून. काही जिन्नसमध्ये तूप घालायचं आणि काही कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. तर थोडंसं बदाम भाजताना थोडंसं तूप घालायचं, खारीक कोरडीच भाजून घ्यायची, खोबरं पण कोरडंच भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून थंड करून घ्यायचे आहेत आणि उडदाची डाळ आपल्याला छान अशी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता खोबरं पण छान असं भाजलेलं आहे. तर सुक्या खोबऱ्यामध्ये लोहाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे सुकं खोबरं मधून मधून जर चावून खाल्लं तर रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण जे आहे का ते वाढतं. त्यामुळे थंडीमध्ये आपल्याला हे जे सर्व जिन्नस आहेत का ते खाल्ल्याने आपल्या शरीराला फायदेच होतात. तर खारीकमध्ये व्हिटॅमिन, कॅल्शियम, आयरनचे प्रमाण असते, तर त्या त्यामुळे काय होते, रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. खारीक खाल्ल्याने हाडंसुद्धा मजबूत होतात. खारकेमधील ग्लुकोज आणि फ्रुक्टोजमुळे शरीरातील ऊर्जा वाढण्याससुद्धा मदत होते. तर आता आपण बाकी जिन्नस भाजून घेतलेले आहेत. तर आता आपण काय करूयात, उडदाची डाळ आहे का ती भाजून घेऊयात. तर अगोदर त्या अगोदर डिंक भाजून घेऊयात. तर मी इथे दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि डिंक छान फुलेपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण काय करूयात, उडदाची डाळ भाजून घेऊयात. तर उडदाच्या डाळीमध्ये मी थोडंसं तूप घातलेलं आहे एक चमच्याभर आणि आपल्याला ही लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर ही डाळ आपण छान अशी भाजून घेऊयात. तर उडीद डाळमध्ये सुद्धा प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फायबरसारखे घटक असतात जे आपल्या शरीरातील हाडं मजबूत होण्यास मदत करतात. तर आता आपण काय करूयात, अगोदर खारीक आणि खोबरं छान अशी त्याची बारीक पूड तयार करून घेऊयात आणि बाकी जे जिन्नस आहेत का ते पण आपल्याला छान असे भाजू मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर मी उडदाची डाळसुद्धा अशी बारीक करून घेतलेली आहे. पुन्हा याच्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे आणि उडदाची डाळ आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे, कारण उडदाच्या डाळीला थोडासा उग्रपणा असतो, तो हे असं भाजल्यामुळे अजिबात लागणार नाही. त्यामुळे ही उडदाची डाळ आपल्याला पुन्हा तुपामध्ये परतवून घ्यायची आहे. तर बघू शकता छान अशी डाळ परतलेली आहे. आता पुन्हा दोन मोठे चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि आपण आता इथे मी तुम्हाला जो कप दाखवला आहे का तो कपभर मला पूर्ण लाडूला तेवढं तूप लागलेलं आहे. तर आता पुन्हा दोन चमचे तूप घालायचं आहे आणि मी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे का तो गूळ आपल्याला छान असा वितळवून घ्यायचा आहे. आपल्याला ह्या गुळाचा पाक वगैरे अजिबात बनवायचा नाही, फक्त आपल्याला हे गूळ आहे का तो वितळवून घ्यायचा आहे. गुळाचे सुद्धा भरपूर फायदे आहेत. गुळामुळे गूळ खाल्ल्याने रक्त शुद्ध होते आणि त्याशिवाय घसा आणि फुफ्फुसाच्या आस आजारावर सुद्धा रू गूळ जो आहे का रामबाण उपाय आहे. तर ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनी सुद्धा गूळ खाल्ल्याने ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. तर आता आपण काय करूयात, जे आपण गूळ पातळ करून घेतला होता का तो थ पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. आपल्याला हाताला सोसवेल एवढा तरी आपल्याला हा गूळ थंड करून घ्यायचा आहे. आणि आपण जे बाकी जिन्नस तयार करून घेतले होते का त्याच्यामध्ये हा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गूळ थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालायचा आहे, गरम असताना घालायचा नाही. तर आता हाताला सोसवत आहे, तर आता हे व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही लहान मोठ्या आकाराचे लाडू लाडू वळून घेऊ शकता. रोज एक लाडू हा खाल्ला तर हाडं तर मजबूत होतीलच आणि प्रत्येकाने हा लाडू खाल्लाच पाहिजे. आपल्याला आपल्या शरीरासाठी खूप असा उपयोगी हा लाडू आहे. नक्की करून बघा थंडीसाठी आणि नक्की खाऊन बघा, एकदम चवीला पण छान असा भन्नाट लागतो. आणि काही वेळेस काय होतं आपल्याला मेथी जे आहे का ते मुलं वगैरे खात नाहीत, त्यामुळे असे जर तुम्ही लाडू केले तर भरपूर प्रमाणात फायबर, प्रोटीन, कॅल्शियम असे सर्व जे आपल्याला प्रो पौष्टिक घटक असतात का ते आपल्याला या लाडूमधून मिळतील. मुलांनासुद्धा आपण डब्याला देऊ शकतो एक एक लाडू. तर नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर एकदम दाणेदार टेक्स्चर असलेले आपले लाडू तयार आहेत. तर भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.